हम खबरें दिखाएंगे आपको देश दुनिया की, राजनीति की, खेल की, क्राइम और अपराध की सभी छोटी बड़ी खबरें।
माझे नाव दीपाली सोमनाथ स्वामी. मी भि बिरनाळ गावामध्ये राहते आणि मुख्यमंत्री लाडकी योजनेचं फॉर्म भरले होते आणि मला पंधरा ऑगस्ट रोजीच तीन हजार रुपये मिळाले मला. तरी मी मुख्यमंत्र्यांचे आभार मानते. महिलांसाठी म्हणजे तीन हजार असू दे, दीड हजार असू दे, ते महिलांना हातभार लागलेले आहेत. ही योजना अशीच चालू ठेवावी अशी मी विनंती करते आणि मनापासून मुख्यमंत्र्यांचे धन्यवाद. सातत्याने चालू ठेवावे.
नमस्कार, माझे नाव सुरेखा बसवराज हिरापुरे. मी सध्या राहणारे सोलापूरची आहे. मला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत लाभ मिळाले आहे. पंधरा तारखेला मला एकदमच घरात बसल्यावर मेसेज आला, मला खूप आनंद झाला. मुख्यमंत्र्यांची मी खूप खूप आभारी आहे आणि.
श्री श्रीनिवास गरदास आहे. मी राहणारी सोलापूरहून. आज आपल्याला म- सरकारकडून भरपूर काही बेनिफिट भेटले, त्याच्यामध्ये माझी लाडकी बहीण याच्याबद्दल मला सांगायचे. आता आम्ही एक स्त्री आहे, त्याच्यामध्ये आम्हाला माझी लाडकी बहिणीमध्ये आम्हाला तीन हजार भेटले, त्याबद्दल खूप म्हणजे खूप धन्यवाद मुख्यमंत्रीचा. चौदा तारीखला साडेसात वाजता माझ्या अकाउंटमध्ये तीन हजार भेटले आहे. ते आम्हाला खूप गरजू झाले, कारण की काही काही महिलांना खूप उपयोगी पडले ते, कारण की आता माझ्या मुलांच्या शिक्षणासाठी, माझ्या दवाखान्याचा खर्च, त्याच्यामध्ये भरपूर फायदे भेटले आणि माझ्या भरपूर बहिणींना ह्याचा खूप फायदा झालाय. मुख्यमंत्रीच्या ह्या योजनेमुळे आम्हाला एवढा आनंद भेटलाय की सांगू शकत नाही. आणि ह्या आनंद भेटल्यामुळे मुख्यमंत्री साहेबांना आमच्या मनापासून आभार. आणि जे लाभ भेटलाय आणि त्याचा भरपूर उपयोग सुद्धा झालाय आणि माझी काही महिलांना ह्या ह्या धारे घरचा आर्थिक सुधारणाही सुद्धा झालेला आहे. याबद्दल धन्यवाद मुख्यमंत्री साहेबांचा आणि आपल्या ज्या योजनेतील सगळ्या अधिकाऱ्यांना माझा नमस्कार आणि धन्यवाद.
माझे नाव महानंदा दादासाहेब माळी, सोलापूर अ, बक्षीपरगा येथील रहिवासी आहे. मला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अ, गेल्या महिन्याचे दीड आणि चालू महिन्याचे दीड असे एकूण तीन हजार रुपये मिळाले. ऑनलाईन फॉर्म फॉर्म भरल्याबद्दल मी महाराष्ट्र शासन व मुख्यमंत्री साहेबांची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद साहेब, तुमचे सहकार्य आम्हाला मिळाले.
नमस्कार, मी अंजली बसवराज बेंचे, राहणार सोलापूर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या अंतर्गत जुलै चार तारखेला मी फॉर्म भरला होता ऑनलाईन नारी दूत शक्तीवरून. फॉर्म भरताना मला कुठलेही कागदपत्र लागले नाही. घरातले कागदपत्राचे पण मी फॉर्म भरलेला आहे आणि तो मला लाभ मिळालेला आहे. माननीय मुख्यमंत्री म्हणल्याप्रमाणे दोन हप्त्याचे पैसे एकदम माझ्या खात्यावर पडले आहेत. ते माझे पैसे आता मला एवढा आनंद झालेला आहे की माझ्या मुलाच्या शिक्षणाकरिता उपयोगाला येणार आहेत. मी माननीय मुख्यमंत्र्यांचे मी आभारी आहे. महाराष्ट्र राज्य शासनाचे सुद्धा मी आभारी आहे.
माझे नाव विजयश्री बसण्णा जवळे आहे. कुंभारीचे आहे मी. मला मुख्यमंत्री भावानी मग आम्हाला वाटलं नव्हतं की एवढं लवकर आम्ही फॉर्म जरी भरलं एवढं लवकर नाही यायचं, ह्याला काहीतरी अवकाश असतील, तरी एवढं लवकर एवढं फास्ट काम केलेत की तळमळीनं सांगते, शासनाने तीन हजार रुपये लगेच पाठवले. पंधरा ऑगस्ट दिवशी जमा झालेले आहेत. आम्हाला इतकं बरं वाटले की तीन हजार मी कोणत्या कामाला उपयोगी करावं, का मुलीचं शिक्षणासाठी खर्च करावं, का भावाने मलाच दिले की मीच खर्च करावं, कितीतरी माझ्या मनात विचार आलेले आहेत. हे योजना कायमस्वरूपी ठेवावं आणि हेच माझ्या भावाला आणि शासनाला आश्वासन देते, कायमस्वरूपी ठेवावं. हे एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
नमस्कार, मी भाग्यश्री कोळी, राहणार सोलापुरातून मी रहिवासी आहे. मी माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला होता. तो भरताना मला कोणत्याही प्रकारची अडचण आली नाही. चौदा ऑगस्ट रोजी माझ्या खात्यात तीन हजार रुपये जमा झाले. मुख्यमंत्री साहेबांची मी याबद्दल खूप आभारी आहे. तसेच माझ्यासारख्या अनेक महिलांचे याच्यामध्ये आर्थिक गरजा, वैद्यकीय गरजा आणि शैक्षणिक गरजा यातून भागव म्हणजे भागवले जातील. त्यामुळे माझ्यासारख्या सर्व महिलांकडून मुख्यमंत्री साहेबांना आणि महाराष्ट्र शासनाला खूप खूप धन्यवाद आहे. धन्यवाद.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन जरूर प्रेस करें।